आता जम्मू काश्मीरात जाऊया. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल Congress आणि कॉन्फरन्स पार्टी मिळून 54 जागांवर त्यांनी आघाडी घेतली आहे, तर भाजप 23 जागांवर आघाडीवर आहे. इतर पक्ष 13 ठिकाणी आघाडीवर असल्याचं कळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा Congress नंच या ठिकाणी आघाडी घेतल्याचं आपण म्हणू शकतोय. मात्र या ठिकाणी कॉन्फरन्स पार्टी मिळून या 54 जागांवर Congress आणि नॅशनल कॉन्फरन्सच्या एकूण 54 जागा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण आता हे दुसऱ्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत आणि त्यामध्ये भाजपनं 23 जागांवर आघाडी घेतली आहे, तर Congress आणि NC मिळून 54 जागांवर त्यांनी आघाडी घेतली आहे, तर इतर अपक्ष आणि आप मिळून 13 जागांवर आघाडी घेतल्याचं आपण पाहू शकतोय. आता जम्मू काश्मीरात जाऊया. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल Congress आणि कॉन्फरन्स पार्टी मिळून 54 जागांवर त्यांनी आघाडी घेतली आहे, तर भाजप 23 जागांवर आघाडीवर आहे. इतर पक्ष 13 ठिकाणी आघाडीवर असल्याचं कळत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा Congress नंच या ठिकाणी आघाडी घेतल्याचं आपण म्हणू शकतोय. मात्र या ठिकाणी कॉन्फरन्स पार्टी मिळून या 54 जागांवर Congress आणि नॅशनल कॉन्फरन्सच्या एकूण 54 जागा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा भाजपला धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण आता हे दुसऱ्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत आणि त्यामध्ये भाजपनं 23 जागांवर आघाडी घेतली आहे, तर Congress आणि NC मिळून 54 जागांवर त्यांनी आघाडी घेतली आहे, तर इतर अपक्ष आणि आप मिळून 13 जागांवर आघाडी घेतल्याचं आपण पाहू शकतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.